नमस्कार, मी Dr. Navnath Shivajirao Dhone, consultant radiologist, Kolhapur Cancer Centre. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की कॅन्सर स्क्रीनिंग कशासाठी करायला हवी असते. तर जेव्हा कॅन्सर हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये की स्टेज 3 किंवा 4मध्ये डिटेक्ट होतो, त्यावेळी त्याची ट्रीटमेंट पूर्णपणे करणे शक्य होत नाही. तर त्यासाठी आपल्याला कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करणं फार गरजेचं असतं, ज्यामुळे आपण म्हणू शकतो की early detection is equal to cancer cure. तर त्यासाठी कुठल्या कुठल्या टेस्ट असतात? तर त्यामध्ये बऱ्याच इमेजिंग मॉडॅलिटीज असतील, त्याच्यानंतर दुसरं स्मिअर टेस्ट असतील, तिसरं झालं एंडोस्कोपी असेल, चौथं झालं ब्लड टेस्ट असतील आणि जेनेटिक टेस्टिंग. या सर्वबद्दल आपण एका एकाने बोलू. तर इमेजिंगमध्ये कसं आहे की जर समजा ब्रेस्ट कॅन्सरची स्क्रीनिंग असेल तर आपल्याला सोनोमॅमोग्राफी सांगितली जाते. तसंच जर लंग कॅन्सरबद्दल स्क्रीनिंग, जर हाय रिस्क पेशंट आहेत, ज्यांना 10 वर्षापेक्षा जास्त स्मोकिंगची हिस्ट्री आहे, अशामध्ये लो डोस CT स्कॅनद्वारे आपण लंग कॅन्सर अर्ली डिटेक्ट करू शकतो. तसंच जर समजा ॲबडॉमिनल मॅलिग्नन्सी कुठली सस्पेक्ट असेल, अशा वेळी आपण अल्ट्रासोनोग्राफी करून आपण जसं की लिव्हर कॅन्सर असतील, किडनी कॅन्सर असतील किंवा युट्रस कॅन्सर असतील, हे डिटेक्ट करू शकतो. त्याच पद्धतीने दुसरं झालं तर पॅप स्मिअर, ज्यामध्ये सर्विक्स म्हणजे की युट्रसच्या गर्भमुखाचा जो कॅन्सर असतो त्याच्यामध्ये आपण थोडंसं त्याच्यामध्ये स्मिअर घेऊन त्या तपासणीद्वारे तर सर्विक्स कॅन्सर आहे का याच्याबद्दल आपण तपास करू शकतो आणि तो आपण अर्ली स्टेजला डिटेक्ट करू शकतो. तसंच एंडोस्कोपी, ज्यामध्ये की सिग्मॉइडोस्कोपी किंवा colonoscopy द्वारे त्यांचे कोलॉन किंवा सिग्मॉइडचे कॅन्सर्स पॉलिप असताना किंवा छोट्या साईजचे असताना आपण अर्ली स्टेजला डिटेक्ट करू शकतो. त्याच पद्धतीने काही ब्लड टेस्ट आहेत ज्या की वेगवेगळ्या कॅन्सरच्या तपासासाठी आपण वापरलं जातो. जसं की सीरम CA 125 हा ओव्हरीच्या कॅन्सरसाठी फिमेलमध्ये वापरला जातो. सीरम PSA म्हणजे प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन हा प्रोस्टेट कॅन्सरला अर्ली डिटेक्ट करण्यासाठी आपण वापरला जातो इन ओल्डर पेशंट. तसंच CEA, serum CEA हे कोलॉन कॅन्सर आणि सीरम CA 19-9 हा पॅनक्रॅटिकोबिलरी कॅन्सरसाठी स्क्रीनिंग म्हणून वापरला जातो. तसेच काही पेशंट म्हणजे सांगतात की आमच्या फॅमिलीमध्ये बरेच कॅन्सर डिटेक्ट होतात, अशा पेशंटमध्ये जेनेटिक टेस्टिंगद्वारे आपण त्यांना कॅन्सर उद्भवण्याची शक्यता आहे का हे आपण अर्ली डिटेक्ट करू शकतो, ज्यामध्ये BRCA 1 आणि 2 हे ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट करण्यासाठीचे जेनेटिक मार्कर्स आहेत. तर अशा पद्धतीने डिफरंट म्हणजे वेगवेगळ्या स्क्रीनिंग मॉडॅलिटीजद्वारे आपण कॅन्सर हा अर्ली म्हणजे की स्टेज 1चा किंवा स्टेज 2चा असताना आपण म्हणजे डिटेक्ट करू शकतो. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती हवी असेल किंवा कॅन्सर स्क्रीनिंग करायची असेल तर तुम्ही अवश्य कोल्हापूर कॅन्सर सेंटरला भेट द्या. त्याच पद्धतीने कॅन्सर स्क्रीनिंगबद्दल तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्हाला त्यांचं उत्तर द्यायला नक्कीच आवडेल. धन्यवाद. Thank you.